आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी sindhu durga Lok Sabha मतदारसंघातील उमेदवार म्हणून शिवसेनेकडून आमदार विनायक राऊत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख दुधवडकर, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांच्यासमोर आव्हान आहे रा-, राष्ट्रीय काँग्रेसचे जे उमेदवार आहेत खासदार निलेश राणे, जे विद्यमान खासदार आहेत, मोठं आव्हान आहे आणि त्यांच्यासमोर आता शिवसेनेने आमदार विनायक राऊत यांना उमेदवारी दिलेली आहे. कोणत्या प्रकारची रणनीती असणार आहे आणि नेमका किती उद्दिष्टाने अर्थात किती लीड घेऊन त्यांची ही सीट येण्यासाठी कोणकोणते प्रयत्न केले जाणार आहेत या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत जिल्हा संपर्क प्रमुख दुधवडकर. काय सांगाल, कशा प्रकारे तुमची रणनीती असणार आहे? आता हळूहळू प्रचाराला सुरुवात होईल, काय कशा प्रकारे?
आम्ही आव्हान असं काँग्रेसला तर असं कधी आव्हान असं समजलंच नाही आहे आत्ता तरी आत्ता तरी या घडीला. कारण ज्या काँग्रेसच्या खासदाराने ज्या या जिल्ह्यात आज आम्ही बघतोय, आज आम्ही गावोगाव फिरलो, मी विनायक राऊत, आमचे वैभव नाईक फिरलो आहे, जिल्ह्यातले रस्ते बराबर नाही आहे, कुठे पाण्याची नाही, काय काय गावात तर एसट्या शाळेतल्या एसट्या बंद झालेल्या आहेत, काहीच कामं केलेली नाहीत. ही लोक लोक त्याला आता विचारणार आहेत, ते जेव्हा जातील तेव्हा त्यांना विचार. आम्ही जेव्हा जातो गावागावात ना तेव्हा आम्हाला सांगतात साहेब आमचे हे रस्त्याचं हे करून घ्या. तरी ज्या माध्यमातून आमच्या विनायक राऊतांनी, ज्या आमच्या खासदार अनिल देसाई, राजकुमार धूत, स्वतःचा निधी निधी वापरून आज सोळा सतरा कोटी निधी जाऊन आज आम्ही जेवढं जन त्यांना हे करायचं तेवढं, पण जनता एवढी त्रासलेली आहे, त्यांनाच त्रासलेली आहे. आपण येवा आणि काय तर एकदा करा आणि ह्या एकदा ह्या काँग्रेस काय योजना पळवून लावा, अशी लोकं आमका सांगतात आताची.
या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे तो आता तुमच्यासमोर खासदार निलेश राणे जे या ठिकाणचे खासदार, विद्यमान खासदार आहेत, त्यांच्यासमोर सुरेश प्रभूंसारखं चांगलं व्यक्तिमत्व होतं, असंही असताना त्यांनी चांगल्या प्रकारे फरकाने, मोठ्या फरकाने विजय मिळवला आणि आता सो त्यांच्या बरोबर म्हणजे तुमचे पक्षाचे आमदार विनायक राऊत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला काय किती लीड मिळू शकेल?
मी लीडचं नाही सांगू शकत की आता ज्या खासदारांनी तुम्ही म्हणता आता विद्यमान खासदार आहे खासदार आहे, पण ह्यांना आम्ही जातो तेव्हा विचारलं ह्यांना कधी पाहिलं का म्हणून असं विचारायला लागतंय कधी. आता आता तुमच्या या दूरदर्शनच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल मग मागे T V, star T V, या टी व्ही यांना कधी पाहिलं का, तर कधीच नाही पाहिलं. तशीच इकडची जनता पण म्हणते की आम्हाला खासदार कोण काय आहे माहीतच नाही, फक्त आम्ही काय नारायण राणे ज्या वेळेला शिवसेनेचे मुख्यमंत्री होते त्यांचं नाव जाणून आहे आणि हे लोकांची दहशत त्याच्या ह्याच्या माध्यमातून.
नाही, नेमका नेमका खासदार खासदार आता उमेदवारी जी विनायक राऊतांना दिलेली आहे त्यांच्या प्रचाराचा मुद्दा तुमचा काय राहणार आहे?
हे जे आता विरोधकांनी केलेल्या चुका आत्ताच बघताय तुम्ही, महागाई, महागाईचे मुद्दे आज जे चाललं आहे सर्व, आज रेशनवर दोन रुपये देऊन तीन रुपये तांदूळ देऊन भूलथापा देऊन चालले आहे, हे हे मुद्दे मुद्दे खूप आहेत त्यांच्यासाठी.
त्यामध्ये मायनिंग मायनिंगचा मुद्दा येणार आहे का?
मायनिंगचा मुद्दा पण असणारच ना त्याच्यातनं, सगळे जेवढे चिंपी विमानतळ आहे, खूप काही आहेत प्रकल्प त्याच्यातनं, त्या माध्यमातून त्यांनी जे केली आहे. आज या sindhu durgaमध्ये भैये लोक येऊन राहायला लागलेले आहेत का, कोणाच्यामुळे येत आहेत ते सगळे?
भैया लोकांच्या ते सगळे लोक येत आहेत. आज इकडे सगळे केरळीयांचं साम्राज्य वरती झालेलं आहे. उद्योगमंत्री स्वतःला म्हणून घेत आहेत. त्या उद्योगमंत्र्यांनी काय उद्योग आणले? सगळ्या एम I D C Kudal M I D C सारख्या एम I D C बंद होत चालले आणि दुसऱ्या एम I D C खोलत चालले. तिथे स्वतःचे बंगले बांधायला लोकांचे चालू केलेले आहेत. असे खूप काही मुद्दे आहेत. मुद्दे देऊनच लोकच आम्हाला सांगतात की बाबा असं असं आम्हाला त्रास आहे. तेच मुद्दे आमचे आहेत आता आणि त्या मुद्द्याच्या जोरावरच आमचे हे आमदार विनायक राऊत ते खासदार म्हणून दिल्लीला जाणार आहे, दिल्लीच्या तख्तावर जाणार आहे.
या ठिकाणी माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष माननीय वैभव नाईक. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, कशा प्रकारे त्यांना जी विनायक राऊत आहेत त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर कशा प्रकारे त्यांना लोकांचा पाठिंबा मिळतो, जाणून घेणार आहोत वैभव नाईक यांच्याकडून. काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाची खासदारांची एक परंपरा वैचारिक भूमिकेची होती आणि त्या माध्यमातून बॅरिस्टर नागपे असून देत, बॅरिस्टर प्राध्यापक मनोज असून देत किंवा शिवसेनेने उमेदवार दिलेले गेली अठरा वर्षे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे सुरेश प्रभू असून देत, या माध्यमातून विचाराची विचारसरणी दिलेले खासदार या लोकसभा मतदारसंघात दिले होते. आज या ठिकाणी सुरेश प्रभूंनी या ठिकाणी उमेदवारी नाकारली आहे आणि सुरेश प्रभू सार्वत्रिक निवडणुकीत उभं न राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर शिवसेनेने त्याच तोडीमोडीचा, त्याचप्रमाणे अभ्यासू असलेला, त्याचप्रमाणे उच्चशिक्षित असलेला उमेदवार आमदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून शिवसेनेने दिलेला आहे. या ठिकाणी गेल्या पाच वर्षापूर्वी जे खासदार म्हणून निवडून आले त्या खासदारांनी या ठिकाणी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना या मतदारसंघातले कुठलेही प्रश्न लोकसभेत मांडले नाहीत, लोकसभेमध्ये कुठल्याही प्रश्नाची चर्चा केली नाही. इको सेन्सिटिव्ह सारखा लोकांना भेडसावत असणारा प्रश्न सुद्धा या ठिकाणी अग्रक्रमाने लोकसभेत मांडून तो सोडवता आला असता, त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्या प्रश्नाचा पाठपुरावा करून तो सोडवता आला असता, परंतु त्यासाठी सुद्धा कुठलाही प्रयत्न न केल्यामुळे या ठिकाणच्या जनतेना या खासदारांची कार्यक्षमता कळून चुकलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या निष्क्रिय खासदाराला लोकांनी घरी पाठवल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यासाठी या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने आपणच उमेदवार आहोत म्हणून या ठिकाणी याप्रमाणे उमेदवारांनी प्रचार उमेदवाराचा प्रचार सुरू केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे शिवसेना हे आव्हान पेलवेल आणि शिवसेनेच्या निश्चितपणे खासदार या मतदारसंघातून शिवसेनेचा लोकसभेत निश्चितप्रमाणे जाईल.
या ठिकाणी जिल्ह्यात जिल्ह्याचे जे खासदार आहेत, रत्नागिरी sindhu durga जिल्ह्याचे खासदार आहेत डॉक्टर निलेश राणे यांनी पाच वर्षात कोणत्या विकासात्मक कामं केले नाहीत. उलट लोक म्हणतायत की शिवसेनाला शिवसेनेला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. विकासाचा मुद्दा असेल, मायनिंगचा प्रश्न असेल, चिपी विमानतळात झालेल्या लोकांची दिशाभूल असेल, हाच मुद्दा घेऊन शिवसेना आमदार विनायक राऊत यांची खासदारकीचे जे प्रचार करणार आहेत यामध्ये हे सगळे येणार आहेत मुद्दे. हे जिल्ह्याचे युवा नेते माननीय ॲडव्होकेट हर्षद गावडे माझ्यासोबत आहेत, त्यांच्यावरून जाणून घेणार आहोत नेमकी युवकांची फळी कशा प्रकारे तुम्ही वापरणार आहात उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आणि खासदारकीमध्ये त्यांना कोण कशा प्रकारे यश संपन्न करण्यासाठी कोणकोणती रणनीती ते आखणार आहेत, जाणून घेणार आहोत गावडे यांच्याकडून.
काय सांगाल तुम्ही?
अ, खरं तर आता अ, इलेक्शन जे खासदारकीचं इलेक्शन जवळच आलेलं आहे, परंतु आताच आमचीच एक महिनाभर झाला आहे की युवा सेनेची आमची फळी जी आहे ती आमची तयार झाली आणि एक महिन्याभरामध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्याची एक अ, युवा सैनिकांची टीम तयार केलेली आहे आणि ती टीम ही पूर्णपणे प्रचाराची यंत्रणा अगदी सक्षमपणे राबवणार आहे. कुठच्याही कोणाच्याही दबावाला बळी न पडता आणि कुठच्याही कोणाच्या दहशतीला, धमकीला किंवा आव्हानांना बळी न पडता आम्ही पूर्णपणे आमच्या अ, अ, जे नेते आहेत, आमचे अ, राऊत साहेब आहेत, आमचे अ, वै- अ, वैभवजी नाईक आहेत, आमचे अ, अरुणभाई दुधवाडकर आहेत, तसेच वरिष्ठ पातळीवर जे काही नेते आहेत त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा घेऊन आम्ही पूर्णपणे आज ताकदीनिशी युवा सेनेची ताकद तसेच आम्हाला मार्गदर्शक म्हणून आमचे शिवसेनेची फळी आमची आहेतच, मग त्या फळीचा सगळा उपयोग घेऊ करून घेऊन आम्ही कमीत कमी आम्हाला आत- आता खरं तर पूर्णपणे अ, संघटना युवा सेना बांधायला वेळ पण आम्हाला कमी आहे, तरी पण याचा आम्ही विचार न करता येत्या एक चाळीस दिवस जे काय राहिले आहेत त्या चाळीस दिवसामध्ये आम्ही युवा सेनेची ते शिवसेनेची ताकद काय असते, तसेच बाळासाहेबांनी जे काय आमच्या आमच्यावर अ, आशीर्वाद बाळासाहेबांचे, तसेच भगव्या लाटेची किमया काय असते ती आम्ही या येत्या निवडणुकीत दाखवूनच देऊ. आणि कोणी आम्हाला जर याच्यापुढे आमच्या नेत्यांवर किंवा क- कुठच्याही प्रकारची जर आव्हान आम्हाला केलं की यांना फिर फिरकू द्यायचं नाही इकडे, ते अ, शिवसेनेच्या कोणी पदाधिकाऱ्यांनी यायचं नाही, आम्ही तुम्हाला येऊ देणार नाही, अशी जर कोणी आम्हाला जर आव्हानं केली तर त्या आव्हानांना आम्ही तोडीस तोड असं उत्तर देऊन त्यांना त्यांची जागा दाखवून देण्या देण्याचं काम ही युवा सेना तसेच शिवसेना आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी उतरून त्यांना दाखवून देऊ की या जिल्ह्यामध्ये जी काय दहशत आहे ती दहशत येत्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे जी काय राणेंची घराणी घराणेशाही आहे ती या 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 निवडणुकीमध्ये आम्ही इतिहास जमा करण्याची पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि त्या तयारीशीत आम्हाला जे काय आम्हाला सहकार्य लागेल ते आम्ही सहकार्य वरिष्ठ पातळीवर निश्चितच घेऊ.
या ठिकाणी हर्षद गावडे यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की राणेंची या दोन्ही जिल्ह्यामध्ये अर्थातच लोकसभा मतदारसंघामध्ये घराणेशाही आहे ती मोडीत काढणार आहोत आणि असं म्हटलं जातं ज्याच्याकडे युवा शक्ती जास्त त्याचा विजय निश्चित, याचाच प्रत्यय या ठिकाणी आपण दाखवून देणार आहोत असं यांनी म्हटलं. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज मडे सह हेमंत मराठे, लाईव्ह sindhu durga, Sawantwadi.